Takshashila paithani फक्त 79 795ला आहे.
अरे वा, एवढी मस्त.
हा, आणि ओरिजिनल क्वालिटी आहे. याच्यामध्ये तुम्हाला अशा डुप्लिकेट पण भेटतात, पण आपली स्पेशल ओरिजिनल डिझाईन. पल्लू आहे, फुल बॉडीला मोर येणार. आणि त्याच्यामध्ये ब्लाऊजला पण स्पेशल आम्ही बुट्टी बनवून घेतलेली आहे बघा. ब्लाऊज वरती पण बुट्टी येणार तुम्हाला. क्वालिटी बघा, एकदम सॉफ्ट क्वालिटी येणार.
आणि कोणी असं रेटने बल्कने घेतलं तर त्याचे रेट कमी पण होऊ शकेल ना?
हे होलसेल रेट आहे आपला, शॉपच होलसेलचं आहे, त्याच्यामध्ये त्या हिशोबाने आम्ही रेट लावलेला आहे.
ओके. ओके.
बाकी मार्केटपेक्षा आपलं एकदम कमी रेटमध्ये आहे.
साडी तर खरंच प्राइसच्या मानाने खूपच सुंदर आहे.
आणि क्वालिटी ओरिजिनल येणार तुम्हाला, असं नाही की मिक्स क्वालिटी आहे.
नॉर्मली ही बाहेर आहे ना तुम्हाला 1200 ते 1500च्या रेंजमध्ये विकतात.
आणि माझ्याकडे
बरं.
आपल्या इथे फक्त 795ला भेटते तुम्हाला.
25 ते 30 कलरची रेंज बनवून घेतलेली आहे मी आता.
ओके.
त्यासाठी तुम्ही तिकडे ऑप्शन कलर दाखवू शकताय पाठी.